इथे छान अशा आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी कुरकुरीत अशा ह्या चकल्या होतात. एक वेळ नक्की बनवून बघा.
मम्मी एवढ्या सगळ्यात काय बनवतेस तू?
आपण बनवतोय तांदळाची बटर चकली, जी पांढऱ्या रंगाची असते, माहित आहे ना? आवडते ना?
आवडते.
तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात आपण काय काय आहे.
मी पण मदत करू तुझी?
हो करा ना. तर आपण साहित्य बघूयात. हे आहे बटर. बटर घेतलेलं आहे आपण. इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे आहे कलोंजी. कलोंजी म्हणजे काय तर कांद्याचं बी असतं हे, तर ते घेतलेलं आहे आपण. ह्या वाटीने 2 वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडासा ओवा खायचा, जिरे, 2 वाटी तांदळाचं पीठ. आता इथं आपण 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. 2 वाटी तांदळाच्या पिठाला 2 वाटी पाणी. आता इथं आपण हे पाणी गरम करून घेऊयात. पाणी गरम होईपर्यंत वाट बघूयात. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण त्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने ही चकली होते, फारसं साहित्यही लागत नाही. आता झालं की थोडंसं ह्याला एक 5 ते 10 मिनटं उकळी येईपर्यंत वाट बघूयात. आणि ह्यात आपण बटर घालून घेऊया. बटर चकली आहे त्यामुळं बटर भरभरून टाकायचं, त्यामुळं टेस्ट छान येते. आता आपण पाण्याला उकळी येईपर्यंत वाट बघूया. हे थोडंसं हलवून घेऊयात. ही बटर चकली करायला मला थोडी हेल्प करणार आहे आमची माही, कारण माझ्या बोटाला इथं तुम्ही बघू शकताय आता कट झालेला आहे, चाकू लागलेला आहे, त्यामुळे आता माही मला मदत करते. माही हे हलव थोडंसं, ते बटर वितळून घ्यायचं, तोपर्यंत हलवून घेऊयात आपण. ते वितळतंय बटर, त्याला थोडीशी हीट लागली की नाही तर ते मेल्ट होतं लगेच.
मम्मी कशी लागणार आहे?
छान लागते. बेकरीत मिळते माहिती आहे का व्हाईट कलरची चकली, तशी असते टेस्ट ह्याची.
तेजूने एक दिवशी आणलेली असली.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ओवा आणि जिरंही घालायचं आहे, पण ते लगेच घालायचं नाही, कारण त्याचा थोडासा पिवळसरपणा असा आपला तांदळाच्या पिठाला येतो आणि ह्या कलोंजीचा पण थोडासा काळपटपणा येतो, त्यामुळे हे थोडंसं उशिरानं आपण घालायचं. थोडंसं उकळी आली तांदळाचं पीठ घालून घेतलं की मग बाकीचं साहित्य आपण घालून घेऊयात. आधी हेच व्यवस्थित मिक्स करूयात. मग व्यवस्थित कर मिक्स. छान असं एकसारखं हलवून घेऊयात. आता बटर ही छान त्यात असं वितळायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला त्याच्यात तांदळाचं पीठ घालून घ्यायचंय, तर आपण त्यात आता तांदळाचं पीठ घालून घेऊयात. हे आहे तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ घातलं की आता हलवून घेऊयात. असं एकसारखं हलवून घ्यायचं. पाण्यामध्ये आपल्याला छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपलं राहिलेलं साहित्य घालून घेऊयात. ओवा आणि जिरे तेही घालून घ्यायचं. आपण जे कांद्याचं बी कलोंजी घेतलंय तेही घालून घेऊयात. परत एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. आता याला आपण झाकण ठेवलेलं आहे. एक 5 ते 10 मिनिटं अशीच ह्याला वाफ काढून घेऊयात आणि परत पीठ असं छानसं मळून घेऊयात. छान अशी वाफ काढून झालेली आहे. आता आपण हे पीठ छान असं मळून घेऊयात. त्याचा मऊ असा गोळा करून घ्यायचा. थोडंसं गरम असतंय, मग असा एक ग्लास घ्यायचा आणि ते पण पीठ एकसारखं सगळं करून घ्यायचं, म्हणजे हातालाही चटका बसत नाही आणि पीठ लवकर मळलं जातं. असं आपण एकसारखं आता पीठ मळून घेऊयात. आता इथं आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळायला मला थोडीशी माहीने मदतही केलेली आहे. आता ह्याचा घट्टसर असा आपण गोळा बनवून घेतलाय. आता ह्याच्या चकल्या आपण बनवून घेऊयात. इथं आपल्याला ह्याचा आता एक गोळा करून घ्यायचा आहे. आपण एक गोळा काढून घेऊयात. हा गोळा आपल्याला आता हा शेवग्यामध्ये असा भरून घ्यायचा एकसारखा आणि ह्याच्या आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. इथं शेवग्यामध्ये आता आपलं पीठ भरून हे झालेलं आहे. आता आपण चकल्या पाडून घेऊयात. तुम्हाला कितपत मोठी चकली हवी आहे त्या हिशोबाने चकली पाडून घ्यायची. अशी एकसारखी चकली आपण पाडून घेऊयात. जास्त मोठीही नाही आणि जास्त बारीक नाही, अशा चकल्या आपण पाडून घेऊयात. बघू शकता छान अशी चकलीची तार पडते, एकसारखी चकली होते, कुठेही आपलं पीठ असं तुटत नाहीये किंवा चकली आपली तुटत नाहीये, एकसारख्या सारखी चकली पडते. अशा पटपट सगळ्या चकल्या आपण बनवून घेऊयात आधी. तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा चकलीचा व्हिडिओ मला कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तिथं आपल्या चकल्या छान अशा पाडून तयार होतात, बघू शकताय छान असे त्याला काटेही आलेले आहेत. आता आपण सगळ्या चकल्या पाडून घेऊयात. बघू बाळा.
सगळ्या चकल्या बनवून तयार आहेत. आता आपण तेल गरम झाले का नाही थोडासा पिठाचा गोळा टाकून बघितलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये चकली टाकून घ्यायची. चकली तळताना तेल अगदी कडकडीत गरम व्हावं. छान अशा चकल्या आता आपण तळून घेऊया. एका वेळी 4-4 चकल्या तळून घेऊया. तळायला टाकली की लगेच हलवायची घाई करायची नाही. जोपर्यंत त्याच्यावरचे बबल्स जरा कमी होत नाहीत तोपर्यंत हलवायची नाही, अशीच त्याला तळू द्यायची, म्हणजे चकली व्यवस्थित होते. आता आपण याला एक 5 मिनिटं असंच तळून घेऊयात. आता छान असे चकलीवरचे बबल्स कमी झालेले आहेत. आता आपण चकली भाजली तर काढून घेऊयात. आपण आता हे काढून घेऊयात. तुम्ही बघू शकताय चकली किती कुरकुरीत झालेली आहे. आवडली का? तुम्ही एक वेळ नक्की बनवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.